किंजवडे बाईतवाडी कदमवाडीमधील धोकादायक साकवाची आमदार नितेश राणे यांनी आज पाहणी केली. यावेळी महाविकास आघाडीची सत्ता असताना जे टीका करतात ते काँग्रेसचे नेते या पुलासंदर्भात आपण कोणता पत्रव्यवहार केला याची जनतेला माहिती द्यावी, अन्यथा आम्ही पुराव्यासहित यासाठी अडथळे कोणी निर्माण केले त्याची माहिती किंजवडेवासियांना देणार. आम्ही संबंधित यंत्रणांशी बोलून या पुलाचा प्रश्न लवकरच मार्गी लागणार असे नियोजन केले आहे. त्यासाठी लागेल तेवढा निधी बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण देणार आहेत. शब्दापलीकडे जाऊन आम्ही कृतीतून काम करून दाखवू असा शब्द यावेळी किंजवडेवासियांना आमदार नितेश राणे यांनी दिला. पाहूयात आमदार नितेश राणे नेमकं काय म्हणाले.
काँग्रेसची एक जुनी सवय आहे की स्वतः करायचं नाही आणि दुसऱ्याला करायला द्यायचं नाही. याच घाणेरड्या मानसिकतेमुळे आज ते विरोधी पक्षामध्ये आहे. उदाहरण, आमच्या ह्या पुलासंदर्भात आता स्थानिक काँग्रेसचे जे नेते आहेत, गावातले जे नेते आहेत, त्यांनी त्यांचं महाविकास आघाडीचं सरकार असताना, त्यांचा बांधकाम मंत्री असताना नेमकं काय पत्रव्यवहार केले हे अगर मी किंजवडेवाशांना अगर दाखवीन, हे अगर मी जिल्हावाशांना दाखवलं ना, तर काँग्रेसचे ते नेते जे उपोषणाची भाषा करतायत त्यांना गावात पण फिरण्याची अडचण होऊन जाईल. स्वतः सत्तेमध्ये असताना या पुलासंदर्भात केलेल्या पत्रव्यवहाराबद्दल पण त्यांनी थोडं जनतेला माहिती द्यावी आणि तिथे हा पूल करण्यामध्ये त्यांनी अडथळे कसे आणले ह्या बाबतीची सगळे पुरावे सकट पत्रासकट आमच्याकडे माहिती आहे. त्यांनी केलं नाही म्हणून आमचं महायुतीचं सरकार करणार नाही असं नाही. पूर्ण अधिकाऱ्यांकडून माहिती मी घेतलेली आहे. किंजवडेकरजी असतील, मी स्वतः असेन, आम्ही संबंधित खात्याशी बोलून ह्या पुला संदर्भात जो मार्ग काढायचा आहे तो त्याच्या सगळं नियोजन आमचं झालेलं आहे. लागणार तेवढी निधी आमचे आदरणीय रवी चव्हाण साहेब उपलब्ध करण्यासाठी तयार आहेत. आमचं सरकार पूर्ण पद्धतीने वेळेत हे पूल किंजवडेकर वासियांना करून देण्यासाठी कटिबद्ध आहे. येणाऱ्या काळामध्ये शब्दापलीकडे कृतीतून आम्ही करून दाखवू एवढं विश्वास किंजवडेकरा किंजवडे वासियांना मी या निमित्ताने देतो.